आता या ठिकाणी मी रत्नेश्वराचं गीत आज आपण जीर्णोद्धारासाठी हा मेळा उभा केला आहे. या ठिकाणी आमच्या धामणसे वासियांसाठी वासियांनी जीर्णोद्धार निधी आज तीन कोटीचं आपण मंदिर उभं करतोय. आणि आज ह्या मंडळींनी, ह्या भक्तांनी, माझ्या संचालक मंडळांनी ह्या दहा महिन्यामध्ये साठ लाख रुपये गोळा केले आहेत. ही आपली सेवा आहे मंडळी, हे तुमच्या आमच्यामुळेच झालंय, म्हणून मी हे गीत गातोय, लक्ष असू द्या. जीर्णोद्धाराचा हा सोहळा झाले भक्त सारे गोळा. जीर्णोद्धाराचा हा सोहळा झाले भक्त सारे गोळा. माझ्या रत्नेश्वराचा हा मेळा भावभक्तीने सजविला. चला एकजूट करू हात प्रेमाचा हा धरू, रत्नेश्वर माऊलीचे चला स्मरण हे करू, गाव स्वप्न हे साकारू, चला निधी गोळा करू, देह भान हरपून भव्य मंदिर उभारू. सोमगंगा आहे तीराला, देवथाटात हा बसला. सोमगंगा आहे तीराला, देवथाटात हा बसला. रवळनाथ आहे जोडीला, गावी धामणसे या बसला. जीर्णोद्धाराचा सोहळा झाले भक्त सारे गोळा. जीर्णोद्धाराचा सोहळा झाले भक्त सारे गोळा. तुझ्या भेटीसाठी देवा आतुरल मन, मंदिर उभारिल माझ्या भक्तान.
मंदिर उभारलं माझ्या भक्तान, मंदिर उभारलं माझ्या भक्तान.
हो हो ट्रस्टीनं केलं हे निधी संकलन, भाविकांनी.
दिला ते मोठ्या मनान,
भाविकांनी दिलं ते मोठ्या मनान, भाविकांनी दिलं ते मोठ्या मनान.
जीवनभरात हे दान, माम मिळे मोठा मान. जीवनभरात हे दान, आज मिळे मोठा मान. दिल हृदयी देवासान, भोळ्या भक्तांचा तू प्राण. दिल हृदयी देवासान, भोळ्या भक्तांचा हा प्राण. जिर्णोद्धाराचा
हा सोहळा, सारे भक्त सारे गोळा.
धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी मंडळी शिमगा सणाला पालखीत सजलाय स्वयंभू रत्नेश्वर. शिमगा सणाला पालखीत सजलाय स्वयंभू रत्नेश्वर. पालखी घेऊन खांद्यावर भक्त नाचती हे सुंदर. पालखी घेऊन खांद्यावर भक्त नाचती हे सुंदर.
पालखी घेऊन खांद्यावर भक्त नाचती हे सुंदर. पालखी घेऊन खांद्यावर भक्त नाचती हे सुंदर.
रत्नेश्वर हे दैवत माझे, माझ्या गावाचा शिमगा.